श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. शनि अमावस्या येत्या शनिवारी आहे. शनि अमावस्या म्हणजे तेवीस ऑगस्टला शनिवार आलेला आहे. तर त्या दिवशी ज्याच्या पाठी शनी लागलेला आहे, सर्व कामांमध्ये अडचणी येतात किंवा काम स्टक होतं, काहीही प्रगती होत नाही, तर त्यांच्यासाठी या दिवशी करायचा एक उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. काही नाही करायचं आहे, खूप सोपा असा उपाय असणार आहे. शनी महाराजांची कृपा आपल्यावर व्हावी याच्यासाठी हा उपाय करायचा आहे. तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे आणि जवळच असलेल्या शनी मार मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर तुम्हाला शनिदेवाचं नामस्मरण तर करायचंच आहे, त्याबरोबर ओम शनी शनिचार्याय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे किंवा शनिदेवताचा कोणताही जर मंत्र असेल त्याचा एकशे आठ वेळा तुम्हाला जप करायचा आहे. तिथेच मंदिरात बसा, शांतपणे तो जप करा आणि शनिदेवाला आपल्या ज्या अडचणी आहेत त्या सांगा, कशा तुमच्या मार्गामध्ये अडथळे येतात आणि त्याच्यावर का उपाय असेल ते शनिदेवाला हा प्रश्न करा. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही मंदिरातून बाहेर निघाल किंवा घरी याल, कधीही शनिवारी ज्या दिवशी तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा अन्नदान करायला विसरू नका. ज्यावेळेस तुम्ही एखादं दान करता त्याचं पुण्य आपल्याला शंभर टक्के भेटतं आणि अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान आहे. त्याचबरोबर या दिवशी जर तुम्हाला जमत असेल तो उपवास मात्र नक्की करा. काही जणांना हेल्थ इश्यू असेल तर नाही केला तरी चालेल, पण शंभर टक्के उपवास करा आणि याचा बेनिफिट तुम्हाला शंभर टक्के होईल. कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.